नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. marathi bhasha gaurav दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्या सर्वांसाठी आपलं youtube चॅनल आपल्या भाषेतूनच सुरू करायचं असा माझा पहिल्यापासून अट्टहास होता. आणि आहार असेल किंवा आरोग्य असेल किंवा होमिओपॅथी या सर्व बद्दलची माहिती अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्या भाषेमध्ये सर्वांपर्यंत पोहोचावी अशी माझी अपेक्षा होती आणि मी ती पूर्ण करत आहे याचा अभिमान आहेच, आपल्या भाषेचा अभिमान आहे. आणि खूप लोकांच्या कमेंट्स येतात की मॅडम तुम्ही मराठीतून सांगता त्यामुळे अगदी आपल्या घरातला माणूसच बोलतोय किंवा अगदी तुम्ही आपल्या घरातले आहात असं वाटतं. तर अगदीच हेच माझं हे चॅनल सुरू करण्यामागचं उद्दिष्ट होतं की यूट्यूबवर खूप चॅनल तुम्हाला असे मिळतील की हिंदी आहेत, इंग्लिश आहेत, पण आपल्या भाषेमधून जी माहिती मिळते ती आपल्या मनापर्यंत पोहोचते. आणि असंच तुमचं प्रेम आणि विश्वास हा राहू देत. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आपलं चॅनल आपल्या भाषेतून.